लोणावळ्याच्या हिरव्यागार दऱ्यांमध्ये समुद्रपट्टीपासून तब्बल एक हजार तेहतीस मीटर उंच एक किल्ला शांतपणे उभा आहे. तो म्हणजे लोहगड. लोहगड हा फक्त डोंगरावरील किल्ला नाही, तर तो हजारो वर्षांच्या इतिहासाचा अभिमानी साक्षीदार आहे. सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, बहामनी, निजाम, मराठे कितीतरी राजवटी आल्या आणि गेल्या, पण हा किल्ला लोखंडासारखा ठाम उभा आहे. सोळाशे अठ्ठेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला, पण सोळाशे पासष्टच्या पुरंदर तहानंतर त्यांना तो मोगलांना सोपवावा लागला. लोहगडचा इतिहास म्हणजे जिंकण्याचा, गमावण्याचा आणि पुन्हा उभं राहण्याचा प्रवास. किल्ल्यातील गणेश दरवाजा, नारायण दरवाजा आणि प्राचीन बांधणी आजही मराठा कारभारांची अभियांत्रिकीला सलाम करायला भाग पाडतात. पण लोहगडची खरी ओळख म्हणजे विंचूकाटा. किल्ल्याचा शेपटासारखा दिसणारा हा भाग वरून पाहिला की अगदी विंचवाच्या शेपटीसारखा दिसतो. लोहगड हा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय ट्रेकपैकी एक. पावसाळ्यात हा किल्ला धुक्यांच्या चादरीत गुंडाळून जातो आणि समोर उभ्या असतात हिरव्या दऱ्या आणि कोसळणारे धबधबे. थंड वारा, ढगांची चादर आणि किल्ल्याचा गडद इतिहास, एकदम मस्त अनुभव. लोहगड फक्त एक ट्रेक नाही, तो इतिहासाला स्पर्श करण्याचा अनुभव आहे. एकदा या किल्ल्यावर चढून बघा, सह्याद्रीमध्ये लपलेले लोखंडासारखे वैभव स्वतः दिसून येतील. आणि अशा माहितीसाठी फक्त मिनिटभरला सबस्क्राईब करायला विसरू नका.